रायगड जिल्हा रोहा तालुका येथे भाजपच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा भाजप नेते माजी आमदार पंडित शेठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व भारतीय जनता पक्षाचे रोहा तालुका अध्यक्ष अमित घाण यांच्या पुढाकाराने भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रोहा शासकीय विश्रामगृह कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पाडला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर 8 ते 9 महिन्याच्या कालावधीनंतर पहिल्यांदा अशा पद्धतीचा संवाद मेळावा हा होत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्यामधले असलेले मतभेद दूर ठेवून नागरिकांना जास्तीत जास्त सोयी सुविधा व संवाद साधत काम करून भाजप पक्ष हा रायगडमध्ये एक नंबरचा कसा होईल याकडे लक्ष देऊयात. अशातच महायुतीच्याच नेत्यांमध्येच रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद समोर येत असल्याने त्यांचा वाद मिटत नसेल तर दोघांच्या भांडणात तिसऱ्यांचा लाभ होईल म्हणून भाजपला पालकमंत्री पद द्यावे असे पाटील म्हणाले. 1 मे महाराष्ट्र दिन गेला, 26 जानेवारी गेली, पण येत्या 15 ऑगस्ट पूर्वी तरी रायगडला पालकमंत्री पद द्या तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाला न्याय मिळेल असे माजी आमदार पाटील म्हणाले. यावेळी भाजपचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण आज पक्ष नेतृत्वाला मी निश्चित सांगतो, मी जो शब्द दिलाय आणि मी परत सांगतो की मी परत काय कुठला पक्ष बदलणार नाही, घरी बशी हा काय माझा पक्ष प्रवेश पहिलाच आहे. माझा डीएनए काँग्रेसच्या विरोधात आहे. आता त्या आणीबाणीला काय करायचं ते नव्याने बीजेपी झाली, त्यांची अडचण झाली, कारण त्याने आमच्या लोकांना जेलमध्ये टाकले. कोण तो नांदेडचा कोण तो अशोक चव्हाण, त्याचे वडील जेव्हा गृहमंत्री होते आणि आता त्यांना त्यांचं तोंड उघडत नाही. त्या बाकीच्यांची नावं काही मी घेत नाही. पण आज घाग आणि त्यांच्या टीमला मी धन्यवाद देईन. ही आपली सुरुवात आहे आणि जनता दरबार आपण पण भरू, जनतेचे प्रश्न आपण घेऊ, अधिकाऱ्यांना बोलवता येते की नाही ते आपण बघू. पण धैर्यशील पाटील आले तर आपण बघू. पण जरी अधिकारी नाही आले, जैन रोज रोज बातम्या लावतोय, आज इथे मिटिंग झाली. अरे जिल्हा परिषदची आमसभा 3 महिन्यांनी होते, 3 दिवसांनी होत नाही. अरे मिटिंग झाल्यानंतर त्याची कारवाई करण्यात त्या अधिकाऱ्यांना वेळ मिळाला पाहिजे. आज जिल्ह्याचं प्रशासन रोज मीटिंग मध्ये आहे. जनतेचे प्रश्न कधी आशिष शेलारना सांग माझा निरोप, कलेक्टरला फोन लावला तो कलेक्टर काय बोलतो, मी VC मध्ये आहोत.
इन्स्पेक्टरला फोन लावला, एकेका विषयाचे दोन दोन विषय, भरत शेठ वेगळी मिटिंग घेतोय, अदितीताई वेगळी मिटिंग घेतोय. हे थांबलं पाहिजे. आणि तुम्ही परत सांगता की आम्ही युतीमार्फत निवडणूक लढू. अरे पण तुमच्या नेते मंडळींना सांगायला पाहिजे ना, आमची काय तयारी आहे, पण तुम्हाला अधिकार नाही ना, वस्तुस्थिती समजली पाहिजे. मी रोज वर्तमानपत्रात बातम्या वाचतो. सुनील तटकरे त्यांना मी अभिनंदन करतो त्यांचं, की ह्या वयात देखील एवढा काम करणारा आणि मिटिंग घेणारा माणूस मला वाटते रायगड जिल्ह्यात नाही शकत. तर दुसऱ्याला टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण काम करायला पाहिजे. त्यांना संधी मिळाली, आज कुठे तटकरे साहेब अलिबागला आहे, संध्याकाळी कुठे रोह्याला, सकाळी कुठे भरत शेठ कुठे आहे. त्याच्यामुळे तटकरेंना संधी मिळाली, त्यांनी यंत्रणेवर त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, ते जिल्हा परिषदमध्ये होते, आमदार होते आणि काम करण्याची आवड असणारा कार्यकर्ता आहे. आपण त्यांच्यावर टीका टिप्पणी करून फायदा नाही की आपलं पण सत्ता आहे, आपले पण खासदार आहेत, आपले आमदार जास्त आहेत, त्यांचा एकच आमदार आहे, पण कार्यकर्त्याची जिद्द पाहिजे. मी तुमच्या पक्षात आलो, मला काय तुम्ही बोलवलं नव्हतं, पण मी शब्द दिलाय की आपण सर्वसामान्य जनतेची कामं करू. माझा एकच उद्देश आहे की आपल्या येड्यानी, माझ्या येड्यानी जी रायगड जिल्ह्यामध्ये पोकळी होती, प्रशासनावरती दबाव हे ठराविकच लोक टाकत होती, त्याला निश्चित छेद द्यायचं काम पंडित करेल. माझ्या बीजेपीच्या नेत्यांना कडे मागणी आहे की पक्षाने आम्हाला तसे अधिकार द्यायला पाहिजे. अधिकार तर मिळतो.
भूमिका काय असणार आहे?
आता भाजपची भूमिका पंडित शेठ काय ठरवू शकत नाही, कारण त्यांचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि स्वतः मुख्यमंत्री बीजेपीचे आहेत, त्यांना पण काय अडचणी असतील. पण माझी अपेक्षा आहे आपल्या माध्यमातून आमचे जे बीजेपीचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना मी माझ्या भाषणात सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस, आशिष शेलार ज्या बीजेपीचे रायगड जिल्हा प्रमुख आहेत त्यांना सांगा, कारण युतीमध्ये आज वाद निर्माण झाले, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता मध्ये वेगळा मेसेज गेलेला आहे, तो बंद व्हायला पाहिजे. विरोधी पक्षाबरोबर वाद व्हायला पाहिजे, न होता सत्तेतली दोन मंत्री एकमेकाच्यावर आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्यामुळे या जिल्ह्याची बदनामी होते. रायगड जिल्हा हा प्रमुख जिल्हा आहे, औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे, पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचं वाटप झालं नाही. मी कालच आदितीताई तटकरे यांचं बाईट बघितली की जिल्ह्यामध्ये आलेला निधी लोकांपर्यंत पोहोचवला नाही. पण माझी अपेक्षा आहे, 1 मे गेला, 26 जानेवारी गेली, पण 15 ऑगस्टच्या पूर्वी रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्याला न्याय मिळेल आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा जो विकास जो थांबलेला आहे तो निश्चित मार्गस्थ होईल.
पण एकत्र असताना तुमची भाजपची इच्छा आहे का की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं म्हणून तुमच्या बोलण्यात आलं?
नाही, तर दोघांचा जर वाद मिटत नसेल तर बीजेपीचे पण 3 आमदार आहेत आणि बीजेपीने कधीच दावा केला नाही. मागच्या वेळेला पण त्यांचे 3 आमदार होते, पण त्यांनी कधीच दावा केला नाही. कशा तरी वाद तर मिटला पाहिजे. आता दोघांचं भानगडनं तिसऱ्याचा लाभ होत असेल, कारण बीजेपीचं धोरण हे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्याचे आहे. सत्तेसाठी काय ते करतात, तर त्यांच्या आमदारांनी पण मागणी केली असती, पण बीजेपीच्या आमदार आणि पक्षांनी मागणी केली नाही. पण आमचे नेते रविशेठ पाटील यांनी पाली येथे सभेमध्ये मागणी केली, बाबा तुमचा वाद जर मिटत नसेल तर मध्य काढा आणि बीजेपीला मंत्र्यांना पद द्या. कारण मागच्या वेळेला शिवसेनेचे पालकमंत्री झाले, पण ते रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंत त्यांना पद मिळाला, तसा काहीतरी मार्ग काढा. पण 15 ऑगस्ट हा देशाचा महत्त्वाचा दिन आहे, त्याच्या अगोदर हा प्रश्न मिटला पाहिजे अशी आम्ही मागणी आमचे जे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संवाद साधताना आम्ही केली. तसा मेसेज तुम्ही आमचे रायगड जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत धैर्यशील पाटील आहेत, त्याचबरोबर आशिष शेलार आहेत, जे जुने आमचे प्रमुख आहेत तालुका अधिकारी, त्यांना मी सांगितलं. निश्चित पण मला खात्री आहे की 15 ऑगस्टपर्यंत हा प्रश्न सुटेल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.